घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये वाईटातून चांगलं घडतं त्याची प्रचिती अशी येणार आहे. घर गहाण आहे म्हटल्यावरती नाना असे पेटून उठणार आहेत आणि नानांच्या या चिडण्यामुळेच आता नानांची तब्येतसुद्धा सुधारत सारंग आणि ऐश्वर्याचं जर का या घरावरचं घाणेरडं राज्य आपल्याला संपवून टाकायचं असेल तर आपल्यालाच या घरामध्ये ठामपणे उभं राहायला पाहिजे आणि सगळं सगळं आता हे गोष्टी संपवायला पाहिजेत. आणि म्हणून नाना आता पेटून उठणार आहेत. नानांच्या उठण्यासाठी अजून एक कारण ट्रिगर होणार आहे. आता नाना पेटून सारंगला काय शिक्षा देणार आणि नाना कोणत्या कारणामुळे ट्रिगर झालेत आणि त्यामुळे नाना उठलेत आणि सारंगला बेदड बदड बदड बदडले हे या व्हिडिओमध्ये पाहूया. आणि नाना उठल्यानंतर मालिकेमध्ये घडणाऱ्या जबरदस्त घडामोडी आपल्याला पाहायला मिळणार. इकडे आता तिसरा राऊंड हरल्यावरती ऋषिकेशला खूप वाईट वाटलेलं असतं आणि त्यामुळे ऋषिकेश स्वतःला शिक्षा करून घेत असताना जानकी त्याला सांगते, काहीही गरज नाही आहे, यापुढचा प्रत्येक राऊंड आपण जिंकणार आहोत, असंच आपलं कोऑर्डिनेशन राहिलं तर. यावर ते ऋषिकेश सांगतो, पण जानकी, आपण जिंकण्याचा कितीही प्रयत्न केला ना तरीसुद्धा ती ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता आपल्याविरुद्ध कारस्थानच करणार ग. जानकी सांगते, नाही, आत्तापर्यंत तुमच्या खेळातली कमजोर कडी मी होते, पण यामुळे यानंतर कमजोर कडी नाही तर तुमच्या खेळातली स्ट्रॉंग कडी मी बनणार आहे आणि जो गेम माझ्या बाबतीत झालाय ना तोच गेम मी ऐश्वर्याच्या बाबतीत करणार आहे. असं म्हटल्यावरती ऋषिकेश आता खूप निश्चिंत होतो आणि तू माझ्यासोबत असशील ना तर प्रत्येक गोष्टीशी मी लढू शकतो, ऐश्वर्या काय चीज आहे. आता ठरलं तर मग उरलेले पुढचे 4 राऊंड प्रत्येक राऊंडला आपणच जिंकायचं आणि काहीही झालं तरी ऐश्वर्याला या खेळात जिंकू द्यायचं नाही. असं म्हटल्यावरती जानकी आता ठामपणे दोघंजणं निश्चय करतात. पण इकडे आता सौमित्र विचार करतो की आपापल्या परीने आपण सारंगला समजवूया, सारंगला ज्या गोष्टी कळत नाहीयेत त्या गोष्टी त्याला सांगूया, जेणेकरून सारंगला जर समजलं की की या सगळ्यामध्ये ऐश्वर्या आपल्याकडून खूप चुकीचं काही करून घेती आहे तर किमान सारंग या सगळ्यामध्ये सावध होईल. म्हणून सौमित्र त्याला समजवण्याचा प्रयत्न करतो. पण पालथ्या घड्यावरती पाणी असलेला हा सारंग मूर्खासारखा त्याला सांगतो, मी जिंकतोय हे तुला बघवत नाहीये ना, हे घर सोडवण्यासाठी मी जिंकतोय. यावरती सौमित्र म्हणतो, हे बघ, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नको, हे घर सोडवण्यासाठी मी तुला मदत करेन. यावरती सारंग सांगतो, काही गरज नाहीये मला कुणाच्याही मदतीची, या सगळ्यामध्ये ना मला माझ्या हिमतीवरती हे घर सोडवायचं आहे. आणि त्यावरती ऐश्वर्या म्हणते, बघितलं म्हणजे आता तुम्ही जिंकताय ना, मग तुम्हाला हरवण्यासाठी जे काही करता येईल ना ते सगळं साम दाम दंड भेद हे सगळं वापरून आता ते प्रयत्न करणार. यावरती मग आता इकडे सौमित्र म्हणतो, हे बघ तू ना, मी तुझ्याकडे एक भावाच्या नात्याने आलोय, तू जे काही करतोस ना हे आपले संस्कार नाही आहेत. पण आता सारंग या सगळ्याच्या पलीकडे गेलेला असतो. त्याला कुणाचंही काहीही ऐकायचं नसतं. काहीही झालं तरीसुद्धा त्याला फक्त उलटसुलट बोलता येत असतं, उलटसुलट करता येत असतं. या सगळ्या गोष्टी त्याला करता येत असल्यामुळे मग आता तो काहीही झालं तरी कुणाचं काहीही ऐकायला तयार नसतो. तोपर्यंत मग आता इकडे जानकी ऋषी आपल्या आपल्या खेळाची तयारी करत असतात. ज्या वेळेला जानकी ऋषिकेश खेळाची तयारी करत असतात त्याच वेळेला नाना आता पेटून उठलेले असतात. नाना सुमित्राला चिडून सांगत असतात, मला या सारंगचं म्हणणं खरंच काही कळत नाही आहे. सारंग जे काही करतोय ना त्यांनी आपलं घर गहाण ठेवायची गरजच काय? यावर ते सुमित्रा म्हणते, पण तुम्ही मृत्यूपत्रामध्ये असं काय लिहून ठेवलं, का असं सगळं केलं तुम्ही? यावरती नाना सांगतात, खोटं आहे, खोटं आहे. यावरती सुमित्रा म्हणते, आता जर का हे सगळं चालूच राहिलं ना तर हा सारंग आणि ऐश्वर्या आपलं घर धुण्यासाठी कमी नाही करणार. मला तर खरंच काही कळत नाही आहे की या सगळ्यामध्ये आपण आता काय करायचं आहे, कसं करायचं आहे, या सगळ्या गोष्टी आता कशा पद्धतीने निस्तरायच्या आहेत मला खरंच कळत नाही आहे. नाना आता विचार करतात, नाही बाद झालं ह्या खुर्चीवरती बसणं. जर मी या खुर्चीवरती अजून काही काळ बसलो ना तर ही ऐश्वर्या आणि आता हा सारंग आपल्या घराची धुळधाण करायला कमी नाही करणार. त्यामुळे काहीही झालं तरी मला या आता खुर्चीवरतून उठलंच पाहिजे आणि सारंग ऐश्वर्याचा खरा चेहरा या सगळ्यांच्या समोर आता आणलाच पाहिजे, असं म्हणत मग मात्र आता इकडे मनाशी निश्चय करत काहीही झालं तरीसुद्धा आता मला या सगळ्यातून उठायलाच पाहिजे असं आता नाना विचार करतात. आणि नानांचं मन निश्चित होतं की काहीही झालं तरी ह्या सगळ्यामध्ये मला आता जानकी आणि ऋषिकेश यांना साथ देण्यासाठी उठलंच पाहिजे. मग नाना मनाचा निश्चय करून तिथून आता उठण्याचा प्रयत्न करत असतात, पण नानांना उठता येत नसतं, कारण या सगळ्यामध्ये नाना आता अजूनही हतबल असतात. पण अजून एक झटका आणि नाना या खुर्चीवरून उठणार असतात. तोपर्यंत ऐश्वर्या त्या माणसाची भेट घेते. ऐश्वर्या त्या माणसाची भेट घेऊन आता तिला सांगायला लागते त्याला की हे बघ, काहीही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता तुला मी पैसे वाढवून देणार आहे, पण पण पुन्हा जर का या स्पर्धेचे काही हे चुकीचे अपडेट मला देऊ नको. पुढचे सगळे राऊंड मला जिंकायचे आहेत. यावरती तो सांगतो, मॅडम, आता न तीन पायांची स्पर्धा म्हणजे आता तुमच्या दोघांचे पाय आता एकमेकांच्या याला बांधले असतील आणि तीन पायांवरती तुम्ही आता ही स्पर्धा जिंकायची आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र ऐश्वर्या सांगते, ठीक आहे, ही अपडेट तर ठीक आहे, हा झाला चौथा राऊंड, त्याची मी प्रॅक्टिस करेन, पण पुढच्या राऊंडच्या अपडेट तुम्हाला द्यायचे आहेत. असं म्हटल्यावरती ऐश्वर्या घरी ती सारंगला सांगायला लागते, सारंग, तुम्हाला माहिती आहे का, आपल्याला तिसऱ्या चौथ्या राऊंडचे अपडेट्स मिळाले आहेत. याच्यामध्ये तीन पायांची स्पर्धा खेळायची आहे. म्हणजे आपण आपला एक पाय असा बांधायचा आणि दोन पाय एकमेकाला बांधून तीन पायावर चालायचं. सारंग म्हणतो, चला, ज्याप्रमाणे आपण प्रॅक्टिस आधीसुद्धा केली होती ना, आत्तासुद्धा आपण प्रॅक्टिस करूया आणि प्रॅक्टिस करून या गेमला सुद्धा आता आपण जिंकायचं आहे. काहीही झालं ना ऐश्वर्या, तरी हा गेम आपणच जिंकायचा. नेमकी आता अवंतिका हे सगळं ऐकते आणि यांचं दिवसेंदिवस अतीच चाललेलं आहे. म्हणजे आधी त्यांनी ही स्पर्धा जिंकण्यासाठी त्या माणसाला खरेदी केलंय, मग खोटेपणा करून ऋषिकेश जानकी वहिनीला यांनी आता बाहेर काढायचा प्रयत्न केलाय. नाही नाही, आता हे गेम थांबलाच पाहिजे. काहीही झालं तरीसुद्धा यांचा खोटारडेपणा बाहेर आलाच पाहिजे. अवंती आता सुमित्रा आणि नाना यांच्याकडे येते आणि त्यांना या सगळ्यामध्ये सगळ्या गोष्टी सांगण्याचा प्रयत्न करायला लागते की या सगळ्यामध्ये आता खूप चुकीच्या गोष्टी घडत आहेत आणि आपल्यासोबत खूप चुकीचं घडतंय. यावरती मग मात्र इकडे आता ऋषिकेश जानकी जोमाने आता हे झालेले असतात की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये जिंकायचं तर आहेच. मग सगळं सगळं करून साम दाम दंडभेद काहीही झालं तरीसुद्धा आता आपल्याला जिंकायचं आहे. त्यावरती जानकी म्हणते, ऋषिकेश, तुम्ही काळजी करू नका, आपण जोमाने प्रॅक्टिस करायची, जे काही असेल ना त्या सगळ्यासाठी प्रॅक्टिस करायची आहे आणि जे काही आहे त्यामध्ये आपण आता जीव तोडून खेळायचं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, चल, काहीही कोऑर्डिनेशन राऊंड आता असू शकतो, त्या कोऑर्डिनेशन राऊंडसाठी प्रॅक्टिस करायची. ऋषिकेश नॉर्मल झालाय म्हटल्यावरती मग आता इकडे ओवी आणि आता जानकी खूपच खुश होतात आणि आता दोघीजणी विचार करतात, चला, ऋषिकेश नॉर्मल झालेत म्हणजे आपण ही स्पर्धा जिंकणार. दोघी एकमेकींना टाळ्या देतात, ओवीला हुरूप येतो आणि ओवी आता दोघांसाठी वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित करत दोघंजणं आता एन्जॉय करायला लागतात. हे सगळं चालू असताना इकडे ऐश्वर्याला कटकारस्थानांच्यामुळे समजलेलं असतं की नक्की आता या सगळ्यामध्ये कोणता गेम येणार आहे किंवा या सगळ्यामध्ये तिला आता कोणत्या गेमने जिंकता येणार आहे. तोपर्यंत ऐश्वर्या सारंगला सांगायला लागते, हे बघा, ह्याची तर प्रॅक्टिस आपण करायचीच आहे, पण तुम्हाला माहिती आहे का, आपण या सगळ्यामध्ये घर सोडवल्यावरती ते घर आता परत नानांच्याच नावावरती झालं तर कसं चालेल? तुम्हाला समजतंय का? आपण ही स्पर्धा जिंकणार, जीव तोडून हे घर सोडवणार आणि ते घर नानांच्या नावावरती? नाही नाही, या सगळ्यामध्ये तुम्हाला आता एक गोष्ट करायला लागेल. सारंग म्हणतो काय? यावरती मग आता ऐश्वर्या सांगायला लागते, तुम्ही या सगळ्यामध्ये जी गोष्ट करायची आहे ती म्हणजे ही की तुम्ही नानांना भेटा आणि काहीही झालं तरीसुद्धा मी घर सोडवणार आहे, पण पण तुम्ही या सगळ्यामध्ये घर सोडवल्यावरती ते माझ्या नावावरती करा. हे सगळं सगळं आता तुम्ही नानांना सांगा. जोपर्यंत हे सगळं तुम्ही नानांना सांगत नाही तोपर्यंत मला नाही वाटत की नाना तुम्हाला या सगळ्यामध्ये गृहीत धरतील किंवा तुम्हाला या सगळ्यामध्ये न्याय मिळवून देतील. तुम्ही आता जर का स्वतःच या सगळ्यामध्ये अडकलात तर मात्र काही ठीक नाही आहे. यावरती सारंग म्हणतो, मी असं कसं बोलू? यावरती इकडे आता सांगायला लागते ऐश्वर्या, तुम्हाला हे सगळं करावंच लागेल. जर तुम्ही हे नाही केलं ना तर आपण हे इतक्या मेहनतीने जे घर सोडवतोय ना ते घर सोडवून कायमचं काही उपयोग होणार नाही आहे, कारण तुम्हाला या सगळ्यामध्ये हे घर सोडवण्यासाठी काही ना काहीतरी करायला लागणारच आहे. मग मात्र आता इकडे सगळं ठरल्यावरती सारंग म्हणतो, ठीक आहे, काहीही झालं तरीसुद्धा मी आता नानांसोबत बोलणार की तुम्ही हे घर माझ्या नावावरती करा. बायकोचा बैल आता याच क्षणासाठी नानांकडे जातो आणि इथेच नानांचं टाळकं सटकतं. तोपर्यंत ओवी आता नानांना भेटायला आलेली असते. नाना, तुम्हाला लवकरात लवकर बरं व्हायचं आहे असं म्हण ओवी नानांना समजवत असते, कारण ना आई आणि बाबांना तुम्हाला आशीर्वाद द्यायचा आहे ना. यावरती सुमित्रा सांगते, हो, तुम्ही लवकरात लवकर बरे व्हा. आता या घराला बरं होण्याची तुमच्या गरज आहे, कारण तुम्ही जर का असेच राहिलात ना तर नको ती लोकं या घरावरती आता कुरघोडी करायला लागलेत आणि हे घर गहाण पडले, उद्या काय माहिती या घरातून आपल्याला बाहेरसुद्धा जावं लागेल. असं म्हटल्यावरती नाना म्हणतात, नाना आता काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करतात. सुमित्रा, काळजी करू नकोस, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या घरातून तुला कुणी बाहेर काढू शकणार नाही. नाना हळूहळू बोलायला लागतात आणि हे बघून सुमित्राला जरा जास्त छान वाटायला लागतं. आता इकडे बायकोने पढवलेला सारंग आलेला असतो नानांना जाब विचारायला. नानांच्या इकडे तो येतो आणि नाना, मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. यावरती नाना म्हणतात, चल निघून जा इथून, मला काही बोलायचं नाही आहे. यावरती सारंग म्हणतो, नाना तुम्हाला बोलायला लागेल, मी हे घर वाचवण्याचा प्रयत्न करतोय आणि तुम्हाला मात्र या सगळ्यामध्ये काहीही पडलेलं नाही आहे. तिकडे आई मला सपोर्ट करत नाही आहे, तिकडे तुम्ही मला सपोर्ट करत नाही आहात. मी काही मूर्ख आहे का? आत्तापर्यंत या घरात लहान बनून राहिलो ही माझी चुकी आहे का?
मला जे बोलायचं आहे ते तुम्हाला ऐकायला लागेल. नाना म्हणतात, चल हट इकडून. असं म्हणत नाना हळूहळू हळूहळू आता बोलायला लागलेले आहेत. नानांच्या आतला राग हा नानांना बोलण्यासाठी भाग पाडत आहे आणि इतकी हतबलता नानांनी आयुष्यात कधी अनुभवलेली नसते. ज्या घराला आपल्या स्वतःच्या रक्ताने आपण हे उभं केलेलं आहे ते घर असं तुटताना बघून आता इकडे नाना चिडतात आणि चल मला काय बोलायचं नाही. यावरती सारंग पण चिडतो. आपल्याला असं गृहीत धरलं जातं का? मग तो जोरात ओरडतो, नाना तुम्हाला ऐकावंच लागेल, तुम्हाला ऐकावंच लागेल. यावरती सुमित्रा येते आणि सारंग त्यांची तब्येत बघ. यावरती आता इकडे सारंग चिडतो, तू नको काही बोलूस, तू गप्प बस, तू सगळ्याची या सगळ्याची हे आहेस, तू या सगळ्यामध्ये नेहमी ऋषिकेश दादाला महत्त्वाचं स्थान दिलंस, नेहमी त्याच्या बाबतीत हे सगळं करत राहिलीस, बास कर तू आता सगळं. असं म्हणत मग मात्र सारंग या सगळ्यामध्ये चिडलेला असतो आणि तो जो काही मनाला येईल ते सगळं सगळं बोलत असतो. तोपर्यंत नाना ऐकतात ऐकतात ऐकतात, बराच वेळ ऐकतात. त्यानंतर नानांना असा राग येतो. चिडलेले नाना सारंगकडे पाहतात, चल बाजूला हो इथून. यावरती सारंग सांगतो, नाही मी तुम्हाला सांगतोय घर मी सोडवणार आहे, पण घराचे कागदपत्र कुठे आहेत ते कागदपत्र मला द्या, मला ते वकिलांकडे सबमिट करायचे आहेत, नुसत्या मृत्यूपत्रावरती घर माझ्या नावावरती होत नाही आहे. असं म्हटल्यावर ती सुमित्रा म्हणते, काय नाना आजारी आहेत आणि तुला घराचं पडलंय? सारंग म्हणतो, का नाही पडणार, त्यांनीच मृत्यूपत्र केलंय ना, नुसतं मला गाजर दाखवून नाही होणार, आता त्यांना माझ्या नावावरती घर करावंच लागेल. सुमित्रा चिडते आणि काय माझा मुलगा निपजलाय. यावर नाना म्हणतात, सुमित्रा रडू नको. आणि पेटून उठलेले नाना सारंगच्या एक खाडकन थोबाडीत देतात, चालता हो. आत्तापर्यंत सारंगची जी मस्ती असते ती सगळी मस्ती जिरते. इकडे इकडे ऐश्वर्या डोक्याला हात लावते, सारंग काय झालं हे? त्यावरती नाना म्हणतात, घर आणि तुझ्या नावावरती बिलकुल नाही, घर तुझ्या नावावरती होणार नाही अजिबात, हे घर माझं आहे, ते घर माझ्याच नावावर राहणार. ऐश्वर्या विचार करते, कुठून ह्याला मूर्खाला दुर्बुद्धी सुचली आणि हा हे सगळं बोलायला लागला. त्यावरती नाना म्हणतात, खबरदार, आत्तापर्यंत मी खुर्चीवरती बसून सगळं सहन केलं, आत्ता नाही. खरं मृत्यूपत्र, खरं ह्या घराचा वारस, खरं ह्या घराचा मालक, या सगळ्याचा उलगडा होत तुम्हाला दोघांना घराबाहेरच नाही तर जेलमध्ये रवानगी करणार. सारंग आणि ऐश्वर्याचं भांडण नानांनी फोडलेलं आहे आणि नाना आता पेटून उठलेले आहेत.